श्रावण महिन्यात सणांची रेलचेल पाहायला मिळते. अनेक सण या महिन्यात आपल्या भेटीला येतात. अशा या श्रावण महिन्यात आपण नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी यांसारखे सण साजरे करतो. श्रावण महिन्याच्या अखेर येणाऱ्या पोळा या सणांना श्रावण महिन्याची सांगता होते. श्रावण अमावस्येला अर्थात पिठारी अमावस्येला शेतकरी बांधव आपल्या सर्जा राजाचा हा सण अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने साजरा करताना दिसून आले. शुक्रवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी शहरात पोळा या सणाची धूम दिसून आली. सध्या मोठ्या शहरात बैलपोळा या सणाबाबत अनेकांना माहिती नसते. मात्र छोट्या शहरात खेडोपाडी संपूर्ण महाराष्ट्रात बळीराजा मात्र आपल्या जीवाभावाच्या सोबत्याचा हा सण अत्यंत पारंपरिक पद्धतीने आजही साजरा करताना दिसतो. पोळा सणाच्या दिवशी सकाळी बैलांना झकास अशी आंघोळ घातली जाते. त्यांच्या सर्वांगावर गेरूने ठिपके मारून शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या आणि घुंगरांच्या माळा घातल्या जातात. पायामध्ये चांदीचे अथवा करदोड्याचे तोडे घालतात. नवी वेसन, नवा कासरा घातल्यानंतर अंगावर रेशमी नक्षीदार झूल पांघरली जाते. बैलांचा कोठा देखील स्वच्छ करण्यात येतो. घरातील सुवासिनी बैलाची विधिवत पूजा करतात. बैलांना पोळ्याच्या दिवशी कोणतेही काम करू दिले जात नाही. गोडाधोडाचा पुरणपोळीचा घास त्याला भरविला जातो. बैलांचे जेवण झाल्यानंतर सायंकाळी त्यांना गावातील ग्रामदैवताच्या दर्शनाला आणले जाते. काही जण तर आपल्या सर्जा राजाच्या जोडीला सवाद्य अशा पद्धतीने मिरवत ग्रामदैवताच्या दर्शनाला आणतात. सर्व शेतकरी आपल्या बैलजोड्यासह मंदिराला प्रदक्षिणा घालून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. हिंदू संस्कृतीत वृक्षांप्रमाणेच वन्यजीवांना देखील पूजनीय मानल्या जातात. म्हणून देवदर्शनानंतर बैलजोडी घरी आणल्यानंतर त्यांची पुन्हा एकदा पूजा केली जाते. वर्षभर शेतात शेतकऱ्यांसोबत बरोबरीने राबणाऱ्या बैलाप्रती एक दिवस उतराई होण्याची संधी शेतकऱ्यांना पोळा या सणानिमित्त मिळते. पूर्वपारंपार चालत आलेल्या रूढी परंपरांप्रमाणेच हे सण आजही गावागावात साजरे होत आहेत. सिन्नर शहरातही या सणाची धूम दिसून आली. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.